आजच्या व्हिडिओमध्ये आपण चण्याचं उसळ बनवणार आहोत. हा उसळ कांद्या पोह्यासोबत खूपच चविष्ट लागतो. तर उसळ बनवण्यासाठी मी इथे चणे घेतलेली आहे. मी हे एक पाव चणे घेतलेली आहे. आपल्याला सर्वात आधी हे चणे छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चणे धुवून झाल्यानंतर त्याच्यातला एक्स्ट्राचा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे फेकून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून सात ते आठ घंट्यासाठी भिजवत ठेवायचं आहे. तुम्ही ओव्हरनाईट पण भिजवत ठेवू शकता. सात ते आठ घंट्यानंतर बघू शकता चणे छान असे भिजलेले आहेत, बघू शकता. आता आपण हे चणे कुकरमध्ये लावून घेऊया. थोडे थोडे करून मी सर्व चणे हे कुकरमध्ये टाकून घेत आहे, बघू शकता तुम्ही. सर्व चणे कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडा पाणी टाकायचं आहे. बघू शकता सर्व चणे टाकून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडा पाणी टाकून घेऊया आणि आपल्याला हा कुकर आता लावून घ्यायचा आहे. आपल्याला कुकरच्या तीन सिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. बघू शकता तीन सिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. बघू शकता दोन सिट्ट्या आधी झालेल्या आहेत. आता ही शेवटची सिट्टी आहे. आपल्याला आता शेवटच्या सिट्टीला गॅस बंद करून घ्यायची आहे आणि कुकरला थंड होऊ द्यायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतर बघू शकता चणे छान असे शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही खूप छान शिजलेले आहेत हे चणे. आता आपण या चण्यांना फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपल्याला तिथे अद्रक लसूणचं पेस्ट टाकून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता आता आपण कांदे टाकून घेऊया. कांदे टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आणि कांद्यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे शिजलेले आहेत. आता आपण इथे टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, एक दोन मिनिटासाठीच हे टमाटर शिजतपर्यंत. एक दोन मिनिटानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. सर्वात आधी मी लाल मिरची पावडर टाकत आहे. लाल मिरची पावडर मी इथे दीड चमच टाकलेली आहे, दीड चमचपेक्षा थोडा जास्त टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमच हळदी पावडर टाकलेली आहे व दीड चमच मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे अथर्व मसाला टाकलेली आहे दीड चमच. त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यांना छान असं शिजू द्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चणे टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता हे चणे आपण कुकरमध्ये लावून घेतलेले होते. आता ते चणे आपण इथे टाकून घेऊया. सर्व चणे टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान त्या मसाल्यामध्ये चण्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिटासाठी कमी गॅसवरती आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तीन चार मिनिटानंतर बघू शकता मसाल्यांमध्ये छान हे चणे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया ग्रेव्ही करण्यासाठी. बघू शकता जेवढी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे तिथं, जेवढा हा रस्सा करायचा आहे. आणि आता आपण याला झाकून ठेवूया उकळी येईपर्यंत. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. छान परतून घेऊया आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता छान असा आपला चण्याचा उसळ किंवा चना रस्सा म्हणू शकता शिजलेला आहे. कोथिंबीर पण टाकलेला आहे आपण. बघू शकता काही झणझणीत आपला चना रस्सा रेडी झालेला आहे. हा चना रस्सा कांद्या पोह्यासोबत खूपच tasty लागतो. आता आपण हा चना रस्सा किंवा चण्याचा उसळ म्हणू शकता तुम्ही एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत आपला चण्याचा उसळ रेडी झालेला आहे. कांद्या पोह्यासोबत, मुरमुऱ्या चिवड्यासोबत किंवा समोस्यासोबत हा चना रस्सा खूपच tasty लागतो. तुम्ही चण्याचा उसळ पण याला म्हणू शकता, खूपच tasty लागतो. आमच्या विदर्भामध्ये तर चना रस्सा म्हणून हा उसळ खूपच फेमस आहे. समोस्यासोबत सुद्धा याचा कॉम्बिनेशन खूपच tasty लागतो. एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.